तर हा आहे दरवाजा. मी अंदरून कडी लावून घेतली आहे त्याला. तर बघा, आणि ही आहे खिडकी, इथून आपण बघू शकतो बाहेर. आणि हा आहे टेबल, ही आहे त्याचं लॉक चाबी, ही चेअर. आणि बघा अजून हा एक माहिती नाही, म्हणजे एक पॅसेंजर येऊन गेलं. आणि हा एक टेबल आणि हा एक आरसा आहे इथे. आणि इकडे आहे टॉयलेट बाथरूम, म्हणजे फ्रेश व्हायला. तरी रूम आहे हा. तर इथे ना फॅन पण आहे दोन. <laughs> हा एक लाईट आहे, परत हा एक लाईट आहे. अशा प्रकारची ही रूम आहे. तर बघा, हा तो टेबल, ती चेअर आणि हा एक बेड आणि हा एक बेड. तर ही माझी बॅग आहे, या दोन शॉल आहेत. तर अशा प्रकारचा हा रूम, तर अशा प्रकारे हा रूम आहे रेल्वेचा. तर बघितलं ना तुम्ही, मी दाखवते तुम्हाला परत. ही डस्टबिन आहे इथे, काय कचरा वगैरे टाकायचा असेल तर. तर बघा, तर इथे कडी वगैरे सगळं काही आहे, म्हणजे सेफ्टीमध्ये आपण राहू शकतो. बाहेर गेस्ट हाऊसपेक्षा आपल्या रेल्वेचं जे रूम असतं ते खूप बेस्ट असतं आपल्यासाठी. म्हणजे माझा हा पहिलाच अनुभव आहे, पहिल्याच वेळेस मी आली इथे आणि पहिल्यांदाच मी थांबली, कारण मी ना विदर्भ गाडीने आली. गोंदिया एक्सप्रेस जो असतो ना विदर्भ, तो आला आहे मलकापूरमध्ये तीन वाजून सदोतीस मिनिटाने. एवढ्या रात्रीचं गाडी वगैरे नाही आणि हॉटेलमध्ये राहणं मला माहिती नाही, मी कधी राहिली नाही त्यासाठी. तर इथे चौकशी केल्यानंतर मला हे माहिती पडली इथे रूम वगैरे असतो म्हणून सेफ्टीमध्ये आहे. महत्त्वाचं म्हणजे कोणीच नाही आहे रूममध्ये, तीन बेड आहे आणि तिथं पॅसेंजर येऊन थांबतात. ज्याचं तिकीट कन्फर्म असेल त्यांनाच भेटतं ते चावी वगैरे आपल्याला. तर माझं तिकीट कन्फर्म होतं सहा तारखेचं तिकीट. तर सहाला गाडीत बसली, सातला मी इथे आली आणि इथे येऊन मी आराम केला. तर माहिती का, झोपेतून उठली, झोप तर झालीच नाही म्हणा, झोप लागलीच नाही मला, पण तसंच लेटून आराम करत बसली. परत तरीसुद्धा डोकं दुखत आहे. असं काही हरकत नाही आपल्याला, घरी जाऊन मस्त फ्रेश होईल, त्यानंतर मला बरं वाटेल. पण मला हे सांगायचं होतं व्हिडिओमधून तुम्हाला की आपण रेल्वेच्या सुविधा घ्यायच्या आणि त्या सगळ्यात बेस्ट आहे. बाहेरच्या गेस्ट हाऊसपेक्षा हे बेस्ट आहे, म्हणजे फुल सेक्युरिटी असते इथे. सांगायचं तात्पर्य म्हणजे कोणाचा त्रास होत नाही आहे, कारण मी माझा अनुभव सांगते की मला कोणाचा त्रास वगैरे झाला नाही. मी टिक ट्रेनमधून उतरली, तिकीट काउंटरला गेली, त्यांना सांगितलं, त्यांनी मला चावी दिली, लॉक खोललं, अंदर आली आणि थोडासा आराम केला. तर बराच वेळ आराम केला म्हणा, तसं काही नाही. तर आता माहिती आहे का, आता वाजले सव्वा सहा.
तर आठ वाजेपर्यंत मला थांबायचं इथे. आठला मला जायचं आहे, म्हणजे आठ वाजेपर्यंतचा टायमिंग माझे पैसे कटणार. आठच्या नंतर जर मी थांबली तर मला एक्स्ट्रा चार्ज भरावा लागेल. तर मी आठच्या पहिल्याच निघून जाईल इथून, कारण मला जास्त चार्ज भरायचं नाही. तर तुम्हाला ही रेल्वेची रूम कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि महत्त्वाचं म्हणजे कुठलं स्टेशन आहे, मलकापूर स्टेशन आहे. इथे अंदर मलकापूर लिहिलं नाही आहे, पण मलकापूर स्टेशन आहे. कारण मोबाईल घेऊन बाहेर मी जात नाही, कारण सकाळचे सहा सव्वा सहा वाजले आणि फारसे लोक नाही बाहेर, त्यासाठी मी जात नाही बाहेर. मलकापूर स्टेशन आहे हे. तर तुम्हाला कसं वाटतं ना माझं मलकापूर स्टेशनवरची रूम, तर ते नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. आणि चार्जेस जास्त लागले नाही बरं का, चार्जेस फक्त आणि फक्त सत्तर रुपये लागलेत. तर विचार करा, सत्तर रुपयामध्ये तुम्हाला रूम किती पॉश आहे मेन म्हणजे. तर कमी वेळासाठी सुद्धा परफेक्ट रूम आहे, स्वच्छ आहे एकदम. मी वॉशरूमकडे काही गेली नाही अजून, कारण मला आलेलं मी थोडंसं लेटली आणि मला लगेच बाहेर जायचं, त्यासाठी मी वॉशरूमकडे काही गेली नाही. जे काही तुम्हाला परिसर दिसतं ना रूममधला, तर तुम्हाला फ्रेशच वाटत असेल. तर तुम्हाला जर कुठे प्रवास करायचा असेल ना, तर बाहेर गेस्ट रूममध्ये न जाता तुम्ही रेल्वेच्या रूममध्ये जावा. म्हणजे रेल्वेचं जे असतं ना गेस्ट हाऊस वगैरे, म्हणजे मला माहीत नाही याला काय म्हणता, तर त्या रूममध्ये जावा. तिथे तुम्हाला फुल सेक्युरिटी, महत्त्वाचं तुमचे पैसे जा जाणारे आहेत जास्त ते पण वाचतात. आणि कसं जास्त टेन्शन नाही, इकडे फिर तिकडे फिर. रेल्वेतून उतरलं, आपलं ट्रेनमधून उतरलं का तिथे तुम्हाला लगेच रूम भेटतं. तर बघा, हा माझा पहिला अनुभव आहे. म्हणजे मी एवढ्या वेळा रेल्वेने प्रवास करते, पण मी कधीच थांबली नाही आहे, कारण त्या गाडीने मी कधी प्रवासच करत नाही आहे. पण ते तिकीट मला त्या गाडीचं भेटलं, त्यासाठी मला इथे थांबावं लागलं. असं काही हरकत नाही त्यासाठी. तर तर चला, बाय.